तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथच्या चिखलोली धरणात थेट पाणलोट क्षेत्रातच एक रिसॉर्ट उभारण्यात आला असून या विरोधात मनसेने आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या रिसॉर्टला लघु पाटबंधारे विभागाचे नियम जुगारत अंबरनाथ नगरपालिकेने परवानगी दिली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत कोणतेही बांधकाम करण्याची परवानगी नसतानाही अंबरनाथ पालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी मात्र एका खाजगी जागा मालकाला धरणाच्या पाणलोट क्षेत्राला लागून असलेल्या त्याच्या जागेवर रिसॉर्ट उभारण्याची परवानगी दिली आहे. याबाबत मनसेने अंबरनाथ नगरपालिकेकडे तक्रार केली असून हे अनधिकृत बांधकाम न हटवल्यास पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबत अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना विचारलं असता या प्रकरणाची चौकशी सुरू असून एम आर टी पीच्या कायद्यानुसार नोटीस काढण्याची प्रक्रिया ही सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
स्थानिक तिथल्या जागा मालकांनी किंवा भूमाफियांनी अतिक्रमण केलेलं आहे रिसॉर्टचं, त्याच्यावर आमची हरकत आहे. नगरपालिकेशी आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं का आमच्याकडून परमिशन दिली गेली आहे. पहिली गोष्ट आमची नगरपालिकेवर ऑब्जेक्शन आहे का त्यांनी परमिशन दिली कशी, त्यांनी चुकीची प परमिशन दिलेली आहे आणि त्वरित त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण निष्कासित करायची आमची मागणी. नगरपालिकेला आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिला होता. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रसाळ साहेबांनी आम्हाला आश्वासन केलं होतं का समोरच्यावर एम आर टी पी ॲक्टचा गुन्हा दाखल करू, पण सदर त्यांनी पत्रामध्ये दुसरंच उत्तर दिल्या कारणाने आम्ही त्या गोष्टीस समाधानी नसून येत्या पंधरा तारखेला आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत उपोषण करण्याची. लघु पाटबंधाऱ्याच्या नियमाप्रमाणे त्यांची परमिशन घेतली नाही, जिल्हा अधिकाऱ्यांची परमिशन घेतली नाही, कलेक्टरची परमिशन घेतली नाही, फक्त नगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने त्यांना परमिशन दिली आहे. त्यांना आमचा ऑब्जेक्शन आहे का नगरपालिकेने चुकीची परमिशन दिली तर नगरपालिकेवर कारवाई व्हावी म्हणून. लघु पाटबंधाऱ्याचा नियम आहे पाचशे मीटर बांधकाम करता येत नाही पाणलोट क्षेत्रामध्ये, पण डॅमची आता हाईट वाढल्यानंतर परत अजून पाणलोट क्षेत्र त्यांचं वाढणार आहे, म्हणजे ते रिसॉर्टला परमिशन दिली ती ॲक्च्युली चुकीचीच आहे, त्याच्यावरच कारवाई करण्यासाठी आमची मागणी.
यामध्ये हे सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणाची मी कालच माहिती घेतली. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे माझ्यापर्यंत याची माहिती आहे की यापूर्वी परमिशन दिलेली आहे, त्यानंतर मालकी हक्कावरून त्याचा वाद निर्माण झालेला आहे. तो वाद योग्य त्या न्यायालयामध्ये दाखल आहे, परंतु त्यामुळे नगरपालिकेने त्यांना बांधकामाला पुढे स्टे दिलेला आहे आणि काल एम आर टी पीची नोटीस काढण्यासाठी सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे बांधकाम थांबवलेलं आहे. त्यामुळं हे बांधकाम चालूच नाही, त्यामुळे बांधकाम अनधिकृत आहे किंवा अधिकृत आहे हे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन आहे, परंतु पालिकेनं एक जबाबदारी म्हणून सदर काम थांबवलेलं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.